अध्यक्ष महोदय मी गेल्या दिवसा द्यूसा, काही दिवसांपूर्वी एक अत्यंत महत्वाच्या आणि गंभीर बाबी बाबतीत सभागृहाचं लक्ष वेधलेलं होतं अध्यक्ष महोदय माझ्या मतदारसंघातील पलोस तालुक्यातील या ठिकाणी वसगडे गावातील काही शंभर दोनशे शेतकरी हे रेल्वे ट्रॅकवर उपोषणासाठी बसलेले आहेत आणि गेले तीन चार दिवसांपासून त्यांचं उपोषण चालू आहे अध्यक्ष महोदय मी या विषयावर सभागृहाचं लक्ष वेधलं की रेल्वे अधिकाऱ्यांची आरेरावी चालू आहे आणि ते उपोषणाचा विषय गेले दीड वर्षापासून जिल्हाधिकारी खासदार आमदार आम्ही सगळ्यांनी तो हाताळलाय रेल्वे अधिकाऱ्यांनी तो मान्य केलाय तरी सुद्धा रेल्वे अधिकारी ज्या पद्धतीने प्रशासनाला आणि आमच्या श... सगळे गावातील शेतकऱ्यांना ज्या पद्धतीने पत्र हवं ते पत्र द्यायला तयार नाही त्यांनी ज्या अटी मान्य केल्या मान्य करून फक्त त्यांनी म्हणावं की आम्ही अमुक मदतीत जे काही भुईबाड आहेत ते वसागड्याच्या आमच्या शेतकऱ्यांना देऊ म्हणून हे आमचे कलेक्टरही सांगतायत मी त्यांना जिल्हा रेल्वेच्या अधिकाऱ्यांना विनंती करतोय आणि अध्यक्ष महोदय माझी तुम्हाला विनंती की रेल्वे अधिकाऱ्यांच्या प्रश्नाबाबतीत गांभीर्याने सरकार पुढं काही जर घडलं तर आम्ही त्याला कुणी जबाबदार राहणार नाही ना जिल्ह्याचं प्रशासन आणि रेल्वे अधिकारी त्याला जबाबदार राहतील